नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जेव्हा देव घरात राहतो तेव्हा तुम्हाला हे पंधरा शुभ संकेत मिळतात. जर तुम्हाला दररोज सकाळी हे संकेत दिसले तर सम तुम्ही समजून घ्या की देव तुमच्या घरात राहू लागला आहे. ते संकेत कोणते आहेत आज आपण जाणून घेणार आहोत. देवाला देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप पूजा आणि उपवास करतात. ते सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवे लावतात आणि अन्न देखील अर्पण करतात, जेणेकरून देवाचा आशीर्वाद कायम राहील आणि त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागू नये. आपल्याला सर्वांना माहीत आहे की देवाची पूजा आणि प्रार्थना केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो. पण तुम्हाला माहीत आहे का, तो आपल्याला याचे एक संकेत देखील देतो. देवाची विशेष कृपा तुमच्यावर आहे हे सांगणाऱ्या या संकेताबद्दल माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा तो म्हणजे देव तुमच्या घरात राहतो, प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्षपणे. जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते जाणवते. कधी कधी तुम्ही त्याला पाहू देखील शकता. कधी कधी असे घडते की देव तुमच्या घरात राहतो पण तुमच्या काही चुकांमुळे तो परत जातो. तो तुमच्या काही कर्मांमुळे परत जातो. कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात. ते कधी कधी पूजा करतात आणि नंतर सोडून देतात. मग काही दिवसांनी ते पूजा करतात आणि सोडून देतात. मग हे सर्व बरोबर नाही. यामुळे देव निघून जातो. तुम्ही कधीही करू नये असे. बरेच लोक आहेत ज्यांच्या घरात देव राहतो पण त्यांना स्वतःला याबद्दल माहिती नाही आणि ते स्वतःच त्याचा अपमान करतात आणि त्याला परत पाठवतात, असे सांगून की मी दररोज देवाची पूजा करतो पण तरीही मला देव का दिसत नाही. मग तुमच्या या सर्व कृत्यांमुळे तुमचा देव रागवतो. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला यात ते संकेत देत आहोत. आम्ही व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगू, जेणेकरून तुम्हाला स्वतःला कळेल की देव तुमच्या घरी आला आहे. म्हणून आम्ही त्या संकेताबद्दल माहिती देणार. परंतु याआधी जर तुम्हाला ही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असं वाटत असेल तर तुम तुम्हाला ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावी लागेल. तसेच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण पाहूया देवघरात असल्याचे संकेत. एक, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर जागे होता तेव्हा दररोज तुमची झोप याच वेळी जागी होते. तसेच जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर असे कोणतेही स्वप्न दिसले, जसे की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्र जप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी दिसणारी अशी स्वप्नही देखील देव तुमच्या घरात असल्याचे शुभ संकेत आहेत. दोन, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्र घंटा किंवा कोणत्याही नावाचा आवाज ऐकू आला, जसे की कोणीतरी तुम्हाला राम नाम म्हणत असेल, तर हा आणखी एक संकेत आहे जो आपल्याला सूचित करतो की देव आपल्या घरी आला आहे. तीन. सकाळी आंघोळ केल्यानंतर जेव्हा तुम्ही तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळी सुगंध येतो. हा एक विचित्र सुगंध आहे जो तुमच्याशिवाय तुमच्या घरात इतर कोणालाही येत नाही. असे वाटते की ते कोणत्याही अत्तराचा सुगंध नाही, इतर कोणताही अगरबत्तीचा किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा विचित्र वास येतो. हा वास तुमच्या घरातील मंदिरातून येतो. आता घरात कुठेही असेल तर तुम्हाला हा वास येतो आणि तुम्ही तुमच्या घरातील मंदिराजवळ जितके जास्त जाल तितकेच तुम्हाला तो वास येतो. मग हा वास देव देवतांचा आहे जो आपल्याला कळवतो की देवाने तुमच्या घरात वास्तव्य केलं आहे. आता जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा तुम्हाला घरात एक दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा जी पण जेव्हा देव जिथे राहतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा येऊ लागते. जेव्हा देव प्रवेश करतो तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतं. हा वास खूप छान, सुंदर, गोड असतं जो तुमचे मन पूर्णपणे मोहित करतं. चार. जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा तर कोणत्याही सजीव प्राणी म्हणजेच कुत्रा, मांजर, गाय किंवा इतर कोणताही व्यक्ती, साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून सतत तीन ते चार वेळा तुमच्यासोबत असे घडते की ते तुम्ही पूजा करत असताना येतात, तर याचा अर्थ असा की देव तुमच्या दारावर ठोठावत आहे, तो येत आहे. कारण गाय देखील आईचे एक रूप आहे. कुत्रा हा भैरव बाबांचे प्रत्येक प्रतीक मानला जातो किंवा जर कोणी भिकारी आला तर तो देवाच्या रूपात येत असतो. म्हणून आपण त्यांना कधी हाकलून लावू नये, उलट त्यांना समाधानी करावे. म्हणजे आपण त्यांना खायला द्यावे, आपण त्यांचा आदर केला पाहिजे. पैसे किंवा इतर कोणत्याही वस्तू दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान अन्न आणि पाण्याचे मानले जाते. पाच. ज्या लोकांना देवाचे आशीर्वाद आहेत, मग ते श्रीमंत असोत किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर एखाद्याला कमी काम करूनही यश मिळाले तर ते देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. देव त्यांना सर्व समस्यापासून वाचवतो. ज्या लोकांवर देव प्रसन्न असतो ते प्रत्येक बाबतीत यशस्वी होतात. ते सर्व परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख असले तरी ते नेहमीच आनंदी असतात. त्यांना कोणत्याही समस्येची भीती वाटत नाही. ते प्रत्येक अडचणीवर सहज मात करतात.
सहा. जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुम्हाला स्वप्नात देवाचे मंदिर, मूर्ती किंवा फोटो दिसला तर त्याचा अर्थ असा आहे की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहे. आणि अनेक वेळा असे घडते की तुम्ही काहीतरी खरेदी करण्यासाठी पुढे जाता, पण ते खरेदी करताना तुमच्या मनात काही शंका येतात. सगळं काही ठीक असतानाही काहीतरी घडतं जे आपल्याला तो निर्णय घेण्यापासून रोखतं. याचा असा अर्थ आहे की तुम्हाला काही दैवी शक्तींचा आशीर्वाद आहे. सात. घुबड पाहणे शुभ आहे. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा दिला जातो. घुबडाला देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. म्हणून तर तुम्हाला कुठेतरी घुबड दिसतो तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेही घुबड दिसले तर समजून घ्या की लवकरच देवी लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. आठ. धनाची देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते. देवी लक्ष्मी अशा घरात राहते जे स्वच्छ असतात. याशिवाय देवी लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरल्या जाणाऱ्या झाडूची देखील आवड आहे. असे म्हटले जाते की सकाळी कुठेतरी जाताना जर तुम्हाला कोणी घराबाहेर झाडू मारताना दिसले तर ते खूपच शुभ लक्षण आहे. नऊ. खाण्याच्या सवयीमध्ये बदल येऊ लागतात. ज्या घरात देवी लक्ष्मी येते लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलतात. असे म्हटले जाते की अशा घरामध्ये लोकांना कमी भूक लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी अन्न देखील पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरामधील लोक मादक पदार्थ आणि मांसाहार पासून दूर राहू लागतात. दहा. शंखांचा आवाज शुभ संकेत देतो. हिंदू धर्मात शंखला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. इतकेच नाही तर शंखाचा आवाज देखील खूप शुभ मानला जातो. म्हणूनच कोणत्याही शुभ प्रसंगी केल्या जाणाऱ्या पूजा विधीत शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखांचा आवाज ऐकू आला तर तो एक शुभ संकेत आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखांचा आवाज ऐकणे हे तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. तसेच श्री विष्णूचा देखील आशीर्वाद मिळतो. अकरा. जर तुम्हाला सलग तीन दिवस शंखाचा आवाज ऐकू आला तर ते एक शुभ संकेत आहे. जर तुम्हाला घराबाहेर पडताना निळकंठ पक्षी दिसला तर समजून घ्या की देवाने तुमची विनंती ऐकली आहे आणि तुमची एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी पाहणे हे महादेवाच्या आशीर्वादाचे खूप मोठे लक्षण आहे. बारा. जर तुमच्या घरासमोर वारंवार पांढरी गाय येते आणि तिच्या वासराला दूध पाजते तर ते देवदेवतांच्या आशीर्वादाचे स्पष्ट लक्षण आहे. ते सांगते की तुमच्या प्रार्थना यशस्वी होत आहेत आणि आय तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहे. देव तुमचे सर्व त्रास आणि वाईट दिवस संपवणार आहे. तेरा. जर घराचा मुख्य दरवाजाजवळ पांढरे गाय असेल तर तर जर पक्षी जवळ घरटे बांधत असतील तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. चुकूनही पक्ष्यांना आणि त्यांच्या मुलांना त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. चौदा. जर तुम्ही पूजा करताना इतके भावनिक झालात की तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले तर ते तुमच्या हृदयाची हाक देवाने ऐकली आहे याचे लक्षण आहे. पंधरा. जर तुम्ही सकाळी पूजा केल्यानंतर घराबाहेर पडलात आणि तुम्हाला कुठेतरी माकडांचा समूह दिसला तर ते देखील सांगते की तुमची पूजा यशस्वी होणार आहे. देव तुमच्यावर दयाळू आहे. त्या माकडांना खायला घालण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला तुमच्या घरात अगरबत्ती, रूम स्प्रे किंवा कृत्रिम सुगंध न वापरता सुगंध आणि ताजेपणा जाणवत असेल तर समजून घ्या की देव तुम्हाला आशीर्वाद देत आहे आणि तुमचे दिवस लवकरच बदलणार आहेत. अशा प्रकारे आपण पाहिलं की जेव्हा आपल्या घरामध्ये देवाचा वास असतो, देव आपल्या घरामध्ये राहतो, तेव्हा आपल्याला कोणते संकेत येतात, तर हे पंधरा संकेत हे आपण पाहिलं. आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहिली. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.